बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कादंबरीकार द स काकडे लिखित कादंबरी घातकी, प्रकरण सतरावे. सोन्या जिंदगीत पहिल्यांदाच एवढा चिडीचुप्प झाला. त्याला सुनवणारा तेजाच पहिला भेटला. सोन्याचा बाप सोन्याच्या लहानपणी गेला, सुटला तो. तेजा सोन्याच्या जुन्या घरात राहायला लागला. ते एवढं मोठं घर, त्याला त्या घरात कसं राहावं हेच कळेना. त्यात रात्री त्याला दडपल्याचा भास व्हायचा. पंछी किंचाळून उठायची. तिला पण आपल्या केसांचा आंबाडा कोणीतरी सोडतंय असा भास व्हायचा. अमावस्येच्या रात्रीला भली मोठी नागिन तुळशी वृंदावनाजवळ वेटोळं घालून बसलेली. तेजा तिथं जाताच ती फुसकारली. तेजा चपळ, त्यानं मागं स्वतःला झोकलं, तरी तिनं उडी घेऊन त्याच्यावर फळा मारण्याचा प्रयत्न केला. तेजाच्या खांद्याला निसटता फळा लागला. नशीब तिचं ते विषारी बाकदार दात लागलं नाहीत. हे राखणदारा, तू इथं राहू नकोस, शेजारी राहणारी कुबडी म्हातारी बोलली. तेजानं त्या कुबड्या म्हातारीकडं पाहिलं, बोलला, आजे मी इथं का राहू नये? ही त्या सोन्याची आय हाय, नागिनीच्या जन्माला आलेली. काय? तेजा चकित झाला. वय, अमोशा पुनवला मी ह्या नागिनीला ह्या जुन्या घराच्या भिंतीवरनं आत जाताना बाहेर बघत असते. तुळशी वृंदावनाजवळ लोळत पडली की ती गायब होती. अमोशा पुनवेचा सवाल असेल तर मी त्या दोन्ही दिवशी थांबणार नाही, पण बाकी दिवशी राहीन की. तुझी इच्छा, पण जीवाशी खेळ आहे हा इथं राहायला तर. कुबडी म्हातारी मंत्रतंत्रवाली होती. तिला त्यातलं समजत होतं. तिला जे समजलं ते तिनं सांगितलं. पुढं आठवड्यानंतर पंचीला घरात बसता उठता ती नागिन सतवायला लागली. तिला घरादारात खिडकीत दिसायला लागली. फडा आपटून आवाज देऊ लागली, तेजा, नागिन सांगते तुझ्या बहिणीला ह्यो धोका आहे, तू दुसऱ्या जागी राहायला जा. ती कुबडी म्हातारी बोलली. म्हणजे? त्या नागिनीच्या वस्तीची ही जागा आहे, ती या वस्तीत दुसऱ्या कोणाला राहू देणार नाही.
कुबड्या म्हातारीनं तिला जे तिच्या तंत्रामंत्रानं समजलं ते तिनं सांगितलं. तेजा आदिवासी डोंगराळ भागातला, त्याला भूताखेताचं कळत होतं, तसं हे तंत्रमंत्रातलं बी समजत होतं. त्यानं ह्या जागेला हात जोडलं आणि पंचीला घेऊन बाहेर पडला. सोन्याला तो भेटला. त्यानं जे अनुभवलं ते सांगितलं. तसा सोन्या टराकला. उसन्या अवसानानं बोलला, माणूस मेला की संपला, तो पुनर्जन्माला येत नाही. माझी आई हिरीत पडून बुडून मेली, संपली ती. ती कशाला नागिनीच्या जन्माला येईल सांगा? तुम्ही त्या तुमच्या जुन्या घरात वस्तीला राहा. मी या फार्म हाऊसच्या पाच एकराच्या शेतातल्या एकदम उंचावरच्या तुकड्यात झोपडं बांधून राहतो. सोन्याला बी तेच पाहिजे होतं. तेजाला जुन्या घरात पंचीसोबत राहायला सांगितलं तर तिथे त्याला त्या कुबड्या म्हातारीमुळे जाता येईना, कारण ती नेहमीच तिच्या झोपड्याच्या अंगणात तंत्रामंत्रानं शेंद्रानं गोटे खेळत बसलेली. अंडी, लिंबू, टाचण्या, काळी बाहुली, सारं तिचं तेच चाललेलं. मी झोपडं बांधून देतो की तुला पाहिजे तिथं झोपडं मी बांधतो, मला फक्त तुमची जागा दाखवा. तेजा त्याच्या स्वतःच्या कलाप्रमाणे वागला. बोलला, चाल माझ्या सांगती, तुला माझी समधी जमीन दावतो. जिथं तुला झोपडं बांधायचं तिथं बांध. सोन्यानं मग मनाप्रमाणे जागा पाहिली. त्यानं तिथली दोन चार लिंबाची भरगच्च अशी लिंबाची झाडं डहाळली. त्यातनं मागल्या मेढी काढल्या, आडवाटं काढली व मन काढलं. मग त्यानं त्यातनं भक्कम असं झोपडं तयार केलं. झोपडं बांधताना त्यानं तारांचा वापर केला. घातपाताच्या तुसड्या किंवा कात्याच्या दोराचा वापर केला नाही. झोपड्यावर त्यानं उसाचं पाचर टाकलंच, पण पाचरावर त्यानं बोरीच्या काड्या डहाळ्या आणि त्या झोपड्याच्या छपरावर पक्क्या बांधल्या. झोपड्याच्या कुडांना बाहेरून बोराटीच्या काट्या चांगल्या चोपून बांधल्या. उद्देश हा की सापानं सुद्धा झोपड्यात शिरताना बोरीच्या बाकदार काट्यानं फाटावं, जागी अडकावं, त्याच्या अंगाचं रक्त टिबकावं. रक्त सांडणाऱ्या सापाला पुंगी लवकर लागते, मात्र जगतो कशाला? पंचीनं मोठ्या उत्साहानं आपलं झोपडं सजवलं. तिनं जमीन खांडली, पांढरी माती शेण वाळू यांनी चांगली ओली करून चोपली. झोपडीच्या आतल्या बाजूच्या कुडांना तिनं शेणमातीचा लिंगारा करून चांगली पॅक केली. तेजानं झोपड्याला दरवाजा ठेवावा असं सोन्याला वाटत नव्हतं. राखणदार तो, त्यानं झोपड्याबाहेरच झोपावं तेजाला तेच वाटत होतं. झोपड्यापुढे खाट टाकून आपण पडावं, मग आपल्या झोपड्यात कोण जातंय? दरवाजाची गरजच काय?
पण पंचीला जपायला पाहिजे. त्यामुळं त्यानं लिंबाच्या लाकडाचीच भक्कम चौकट स्वतः तयार केली. गावातनं सुतारला आणून त्यानं एका मोठ्या फळीचा दरवाजा कडी कोयंड्यासकट बसवून घेतला. दरवाजाच्या कडला त्यानं लोहाराकडनं चांगलं भक्कम कुलूप आणलं. सोन्यानं तयार झालेलं तेजाचं झोपडं सर्व बाजूने फेरी मारून पाहिलं तेव्हा तो चकित झाला. ह्या झोपड्यात साप विंचूसुद्धा आत जाऊ शकणार नाही एवढी बाहेरनं तटबंदी केली होती. वाघानं जरी झोपड्याच्या कुडावर पंजा मारण्याचा प्रयत्न करून भगदाड पाडण्याचा प्रयत्न केला तरी त्याची करुण डरकाळी नंतर फुटणारी होती, कारण त्याच्या पायाच्या पंजाच्या गादीत बोरीचे बाकदार काटे घुसणार होते. मग प्रयत्न करूनही त्याला पायाचा पंजा सोडवता येणार नव्हता. त्याच्या अंगावर तेजा हातातील फरशी घेऊन तुटून पडला असता तर त्याला पंजाच्या गादीचा रक्तबंबाळपणा सोबत घेऊनच पळ काढावा लागला असता. तेजा, घर मजबूत बांधलंस. ठाकरांचं झोपडं आहे. ठाकरवाडला माझं सागवानी झोपडा आहे. ठाकरवाडीची आठवण येते म्हणायची. पंचीकडं पाहत सोन्या बोलला. सोन्याला ठाकरवाडीच्या रायाची याद पंचीला करून द्यायची होती. तेजा, मला राया भेटला होता काल. सोन्यानं पंचीला ऐकू जाईल असा आवाज केला. सोनू शेठ, मला त्याच्याविषयी काय बी सांगायचं नाही. सांगितलं तर कानात मी बोटं घालीन. तो म्हणत होता की पंची. रायाच्या तोंडात पंचीचं नाव. तेजानं पंचीकडं पाहिलं. पंची कानोशावर होती. रायाचं नाव ऐकून तिचा चेहरा बदलला होता. पंची, चल तिकडे टमाट्याच्या रानाकडे. तिकडं तू बायकांच्या पातीला कामाला लागे. मी राखणाला उभा राहतो तिकडं फ्लावर कोबी केळीकडं. तेजा, जरा थांब की. सोन्या बोलला. सोनू शेठ, तुमच्या शेताचा राखणदार मी. तुमची समधी पिकं मला राखाय पाहिजेत. चोऱ्या माऱ्या बंद करायला पाहिजेत. हुंडेकऱ्याचं वजन काटं बी मी बघणार आहे. महिन्याचा दोन हजार पगार मी फुकट घेणार नाही. तेजानं झोपड्याला लोहारानं बनवून दिलं कुलूप ठोकलं आणि तो निघाला. निघताना त्यानं पंचीला पुढं वाटेला लावलेलं होतं. सोन्या पंचीशी कसं बोलाय मिळेल हे बघत होता, पण ती त्याला गाठता येत नव्हती. तेजा पंचीला असा खुल्ला सोडत नव्हता. सोनू शेठ. फार्म हाऊसमध्ये सोन्या एकटाच असताना खिडकीतनं उडी मारून आत आलेली पंची बोलली. सोन्यानं पंचीला पाहिलं नाही तो चकित झाला. सोन्या उघडाच होता. कमरेला लुंगी गुंडाळलेली होती. गळ्यात बोटभर जाडीची सोन्याची चैन होती. दोन्ही हाताच्या सर्व बोटांमध्ये अंगठ्या होत्या. तुम्ही पहिलं अंगात काहीतरी घाला. का माझं उघडं शरीर बघवत नाही?
तर मग मी जाते. ती खिडकीकडे जात बोलली. ये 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 पंची, बोल. अंगात नेहरू शर्ट चढवत तो बोलला. तशी पंची खिडकीकडनं मागं वळली. तिला उघड्या सोन्याचं शरीर बघणं आवडणारं नव्हतं. तरुण पोर ती, ती जवळ असताना त्याला असं कोणी उघडं बघितलं तर. तुम्हाला राया खरंच भेटतो का? वय, त्याला मी सबूत दिला आहे. पंचीशी लगीन करून दिल म्हणालोय. काय? ती विस्फारित नजरेनं सोन्याजवळ येत बोलली. विश्वासानं मग अगदी त्याच्याजवळ त्याला खेटून उभी राहिली. पंचीच्या भरगच्च आंबाड्यात सोनचाफ्याची फुलं खोचली होती. त्याच्या वासानं सोन्याचं रंगेल माथं रंगलं. राया मला भेटतो तालुक्याला. आश्रमशाळेचं काम असलं ना, मामलेदार कचेरीत, तालुका पंचायती ऑफिसात, कधी कधी तो पुण्याला बी भेटतो शिक्षणाधिकाऱ्याच्या ऑफिसात. सोन्यानं सारं दडपून सांगितलं. कसा वाटला माझा राया? तुला सोबल असाच आहे. राया लई टोनगा, तो नुसता गावच्या म्हशींच्या कामाचा. माझ्याशी बोलताना चांगलं बोलत जा, टोनगा म्हैस असलं बोलत जाऊ नका. सोन्यानं आपली जीभ चावली. बोलताना जरा जंटलमनसारखं बोलाय पाहिजे. या पोरीशी फाजील बोललं तर ही जवळ थांबायची नाही, जवळ यायचीही नाही. तेव्हा ससुरबाईच्या पाठीवर बसायचं म्हणलं म्हणजे हिची पाठ थोपटायला पाहिजे. तुझीच पाठ लई मऊ हाय असं बोलाय पाहिजे. मगाशी बी मी तुझ्या सामने उघडा होतो, ते बी बरं नव्हतं. तुझ्यासारख्या तरुण पोरीपुढं मी कसा कपड्यात पाहिजे होतो. एकदम उघडे नव्हते तुम्ही, नीट बोला की. कमरेला लुंगी होती की. तुझ्या रायाला मी या फार्म हाऊसमध्ये आणणार आहे, तो बी येणार आहे. काय म्हणता? तुला तो इथं चोरून भेटा येत जाईल, तू त्याला भेटत जायचं, कळलं? तुम्ही फक्त तुमच्या ह्या फार्म हाऊसची खिडकी उघडी ठेवत जा. काय? हां, मी हे काम शंभर टक्के करीन. रायाची आणि तुझी आठवड्यातनं एकदा भेट होत जाईल. तुझ्या झोपड्याकडे येऊन मी सोन्याशी गप्पा मारीत जाईन, त्याला कामात गुंतवत जाईन. मग तू इकडं हळू चटकायचं. काय? हा हा. ती खुशीनं उडी मारतच बोलली. ह्या पंछीला आपल्याविषयी असा चांगला विश्वास वाढवायचा, त्या रायाचा विश्वास वाढवायचा. असं करीत करीत मग पंछी आपणच हाती घ्यायची. ह्या चालीला सोन्या लागला. सोन्या आपल्या झोपडांकडे भेटायला येतो आणि मग पंछी लगेच सटकते. ती आली की मग सोन्या जातो हे तेजाच्या ध्यानात आले.
तेजा, तुला मी एक सांगू? सोन्या बोलला. राया पंचीला नदीकाठच्या उसात भेटायला येतो हे तुला ठावं नसेल तर सांगतो. सोन्यानं रायाने पंचीची कायमची ताटातूट करण्यासाठी म्हणलं. क क काय? हा, आता तू पंची झोपड्याबाहेर पडली की तू तिला न कळता तिचा पिच्छा कर. बघ, मी सांगतो त्याप्रमाणे ते दोघं भेटतात ह्याची खात्री करून घे. ते ऐकलं आणि तेजाचं रक्त उसळलं. आपण सोन्याला मानायला पाहिजे. हा शेठ चांगला म्हणायचा. हा तर राया पंचीची चोरटी भेट होते ही महत्वाची बातमी आपल्याला देतोय. पंची दुसऱ्या बाजूने बाहेर पडली आणि ती नदीकाठच्या रोखानं जायला लागली. रायाची आणि तिची तीन चार वेळा फार्म हाऊसमध्ये सोन्यानं भेट होऊ दिली, पण हे त्याच्या तोट्याचं होतं. ते असे भेटत राहिले तर त्यांचं प्रेम वाढणार होतं. असं प्रेम वाढणार, पंची सोन्याच्या हाती कशी येणार मग? राया, पुढच्या वेळी तू माझ्या नदीकाठच्या उसात पंचीला भेट. तिथूनच तू तिला ठाकरवाडला नाही, लगीन लावून टाक एखाद्या मंदिरात. खरं आहे तुमचं, जे होईल ते होईल. सारी ठाकरवाडी माझ्या पाठीशी आहे. किती दिवस असं चोरून भेटायचं? मी जीप गाडी घेऊनच येतो. मग सोन्यानं समद टाइम टेबल त्याला न पंचीला अलग अलग सांगितलं. यावेळी फार्म हाऊसची जागा बदलली, नदीकाठच्या ऊसाची जागा सांगितली. तिकडनं ऊस न्यायला रस्ता होता, तिकडनं जीप गाडी आणायला रस्ता होता. त्याच रस्त्यानं राया पंचीला पळवणार होता. जीप गाडीतनं वेगानं जाणार होता. राया पंचीचं प्लॅन सोन्यानं ठरवलं आणि ते त्यानं तेजाला सांगितलं. त्या दोघांच्या सोन्यावर विश्वास, तेजाचा बी सोन्यावर विश्वास. तो डबल गेम खेळा. तेजानं बरोबर रायाला पंचीला उसाच्या फडात एकमेकांना भेटताना पाहिलं. तेजाच तो, त्याच्या हातात तेजधारीची फरशी होती. त्यानं सरळ दांडा पकडून फरशी उंचावली. बोलला, राया तुझा मुर्दाच पाडतो मी. तसं पंचीनं हात जोडलं, पण तेजा ऐकायला तयार नव्हता. त्याला राया पंचीचं हे असलं प्रेमाचं थेर पसंत नव्हतं. त्यानं पंचीला बाजूला लोटलं. रायाला त्यानं बाजूला पाडला. त्याच्यावर फडशी घालणार तर पंची त्याच्या अंगावर पडली. तेजाला बोलली, ह्याला ठार मारू नकोस. नाही मारणार, पर मग मला सांग, पुन्हा ह्याला तू भेटायची नाहीस, ह्याच्याशी लगीन करणार नाहीस, त्या रंग्याशी लगीन करेन.
माझ्या रायाला ठार मारू नकोस. त्याला नाही मारणार. तर मग मी रायाला भेटणार नाही. ह्या तुझ्या तेजाभावाची आण घे, बोल. तशी ती शपथ घेना तर तेजानं फरशी उंचावली. तशी पंची बोलली, तुझी तुझी कसम, पुन्हा रायाला भेटणार नाही मी. तू त्या रंग्याशी लग्नाला तयार होईल. नाही, हे मला कबूल नाही. पाहिजे तर मला ठार मार. पंची जीवाच्या आकांतानं बोलली. रायाला भेटणार नाहीस ही तरी कसम पुरी कर. तू ठाकराच्या अवलादीची आहेस. ठाकरजात घेतलेली कसम मेला तरी मोडत नाही. पंचीनं रायाला सोडलं. राया पंचीपासून वेगळा झाला. तसा फरशीचा दांडा त्यानं रायाच्या डोक्यात घातला. राया मरणाचं किंचाळला. डोकं धरूनच खाली बसला. तो चांगलाच फटका होता. तेजानं पुन्हा त्याच्या हातापायावर फटके दिले. तो आडवा पडला. तेजा बोलला, हे तुला अखेरचे फटके. पुन्हा माझा मार खाई इकडे येऊ नकोस. आलास तर जीवा मारीन, समजलं? ठाकूरवाडी सुधार तू. पंचीला बिघडायचं काम सोडून दे. पंचीला दंडाला धरून तेजानं ओढत ओढत आपल्या झोपड्याकडे नेलं. पंची तडपडत पडणाऱ्या रायाला पाणी पाजायला जाऊ शकत नव्हती. दादा, मरेल राया. मेला तर मरू देत. आता तू माझी आण घेतलीस. तुला तो मेला, मला मेला, त्याचं नाव तू घ्यायचं नाही. सोन्या उसात दुसऱ्या बाजूने येऊन बसला होता. त्यानं तेजानं पंची जाताच रायाला उठून जीपमध्ये बसवलं. त्याच्या जीपमध्ये असलेलं बाटलीतलं पाणी पाजलं. मग तो त्याला बोलला, तू आता पंचीच्या नादी लागू नकोस. तू पंचीशी लगीन करायच्या भानगडीत पडू नकोस. हा तेजा काही तुझं पंचीशी लगीन लावू देणार नाही. उलट तो तिचाच मुर्दा पाडील. तिचा मुर्दा पाडायला उठल्यावर ती हात जोडणार, मग रंग्याशी लगीन करणार. काय? नाही, माझी पंची रंग्याशी लगीन नाही करणार. आणि तू? मी बी पंची बरोबर तर लगीन करणार नाही. ते ऐकलं आणि सोन्याच्या कपाळावर तिरस्काराच्या आठ्या उठल्या. तो त्याला बोलला, तुला मी जीपनं ठाकरवाडला सोडतो. नाही, मी पंचीला घेऊनच जाणार. आता मी मेलो तरी पंचीला घेऊनच मरणार.
सोन्याला तो अजबच प्रेमी वाटला. फरशीच्या दांड्याच्या फटक्यानं त्याच्या डोक्याला फटका बसला होता. हातापायाला फटके बसले होते. दोन्ही हातांची मनगटं दुखावली होती. त्याला जीपचं स्टेरिंग धरता येत नव्हतं, तरी तो पंचेला न्यायची भाषा करीत होता. सोन्यानं जीप स्टार्ट केली. सरळ त्यानं ती जीप ठाकरवाडीच्या रोखानं काढली. ठाकरवाडीचा रस्ता सारा दऱ्याखोऱ्याचा, सारे अवघड वळणं. जीप कुठं फसेल ते सांगता येत नव्हतं. दाऱ्या घाटाजवळ गाडी येताच सोन्या खाली उतरला. रायाला तो बोलला, जा तू. म्हणजे? जीप घाटाच्या उतारला होती. स्टेरिंगवर राया नव्हता, पण सोन्यानं जीप खाली लोटली. जीपमधनं सोन्यानं खाली उडी घेतली. जीपचं स्टेरिंग मोकळंच. मग काय, सारा उतारच उतार. धोक्याच्या वळणावर गाडी झाडावर आदळली. मेलो! आवाज उठला. सोन्या तसाच मागं पळाला. रात्री सोन्या आपल्या फार्म हाऊसमध्ये पीत बसला होता. त्याला ग्लास भरून द्यायला इमली होती. ती त्यानं पंचीमुळं हाकलून दिली. तेजाला पाच हजार रुपये अंगावर दिले. साऱ्या शेतीशी राखणदारी केली. दोन हजार पगार दिला. त्याला राहायला जुनं घर दिलं. तेजाशी, त्या रायाशी, पंचीशी सारा खोटा नाटा खेळ खेळलो. पण पंचीशी काही त्याला खेळ सुरू करता येत नव्हता. त्यामुळं सोन्या अस्वस्थ होता. त्यानं शेवटचा खेळ तर रायाशी खेळला होता. या खेळातनं पंची हाताशी यायलाच पाहिजे असा त्याचा अंदाज होता. त्याचीच तो वाट पाहत होता. त्याच नादात तो व्हिस्कीचा ग्लास तोंडाला लावत होता. शेव पापडीचे तुकडे तोंडात टाकत होता. सस सोनू शेठ? तेजा धावत पळतच आला. कोण? तेजा? एक चांगली वार्ता कळली. चांगली वार्ता म्हणजे? तो राया मेला जीपच्या अपघातात. झाडावर त्याची जीप आदळली. त्याचं कमरेखालचं शरीर सारं जीपच्या पुढच्या भागात अडकलंय. मग जीप कापून त्याचं शरीर बाहेर काढलंय. कोणी सांगितलं हे? कोण सांगा आलंय मला? तालुक्याला हॉस्पिटलमध्ये त्याचं प्रेत आलं होतं. तिथं रंग्यानं ते पाहिलं. मग आता मी सुटलो त्यातनं. रंग्याचं लगीन आता पंचीशी आरामात करता येईल मला.
दारू पिणार? मवाची दारू असली तर? पंची कुठं आहे? पंची झोपड्याच्या मधल्या खांबात बांधून ठेवली आहे. का तिला बांधायचं कारण? तिला ठाकरवाडला जायचंय. उद्या सकाळच्याला ठाकरवाडला रायाला जाळतील ना, त्याच्या मौतीला जायचंय. मग सोडायचं तिला? ती त्या रायाच्या अग्नीत उडी घेईल की. मरू दे तिला, म्हणजे तुझी डोकेदुखी तरी संपल. मी का त्या रामोशी जातीच्या रायाच्या चित्तेवर मरू देऊ? ती ठाकराची लेख आहे, ठाकराची. ती असल्या कम जातीच्या चित्त्यावर नाही मरणार. म्हणजे राया रामोशी जातीचा होता? हा, त्याचा आजा दरोडेखोर होता. असल्या बदनाम घराण्यातला तो. पण राया तर ठाकरवाडी उधरायला कारणीभूत झाला, त्याचं काय? त्यानं आपली रामोसवाडी सुधरायची सोडून तो आमची वडारवाडी बिघडवायला आलाय. आश्रमशाळा ही बकवास आहे. तसं नसतं तर तो का पंचीच्या मागे लागला असता? पोलिसांना तुझा वास गेला नाही ना? माझा वास कशाला? तूच त्याचा अपघात घडवून आणला ना, अशी बातमी पंचीनं जर दिली तर? तसा मग पोलिसांना वास येणारच की तुझा. मी झट, मी असं कसं करीन? पंची सांगेल समजा तसं. तिला मी आता झोपड्याबाहेर पंधरा दिवस तरी सोडणार नाही. तिला अन्न पाण्या वाचून मारणार. मिली तर मिली, माझ्या बागची ब्यात तरी जाईल. नाही नाही नाही, असं उपासानं मारायची नाही. पाठची भय नाही तुझी ती. तेजा मग बोलला नाही. ग्लासावर ग्लास तो पित राहिला. सोन्यानं नव्यानं गाठलेली आंबी जेवणाचा डबा घेऊन आली होती. आंबी, तू तू इथं कुठं? तेजा तिला बोलला. मी इथंच राहते, ह्या फार्म हाऊसच्या बाजूवाल्या झोपड्यात. ह्या फार्म हाऊसची साफसफाई, सोनू शेठचं जेवणाचं काम करते मी. आंबी भीमरावाच्याच ऊसतोडीच्या टोळीतली. नवऱ्याला टीबी होता. त्याचा दवा दारू तीच मजुरीच्या पैशातनं करायची. पण त्याला दवा दारू घेऊन बरं होण्यापेक्षा दारूच प्यावी वाटायची. फुका मैल होतं ते. त्यामुळं आंबी एकटीच होती. तरुण होती. आंबी मागं भीमराव लागला होता, पण भीमराव तिला नको होता. सोन्यानं इमलीला आंबी दाखवली होती. इमलीवरच सोन्यानं जबाबदारी टाकली आणि मग आंबीला दोन चार वेळा फार्म हाऊसवर रात्रीचं बोलावलं. सरळ सांगितलं, आपल्या शेतावर झोपडं बांधून राहायचं इमली संग.
ती मोलमजुरी करायची. वर्षाला चोळी लुगडं खाणं पिणं समज मिळेल. मधून मधून फक्त फार्महाऊसवर हजेरी लावायची. आंबीनं नकार दिला होता. इमलीला आणि तिचा नवरा फार्महाऊसवरनं गेल्याची बातमी आंबीला लागली आणि तिनं मग भर दुपारीच फार्महाऊसमध्ये पाय ठेवला. बोलली, मी आता ह्या फार्महाऊसच्या सेवेला तयार आहे. मग राहायचं ह्या फार्महाऊसमध्ये? तुमच्या शेतीवरच्या मजुरांच्या झोपड्यात माझं बी झोपडं उभारते, राहते. नाही, त्यापेक्षा ह्या फार्महाऊस मागच्या झोपड्यात राहा. मी राजा आहे इथला. आंबी होती काळी सावळी, तब्येतीनं शिडशिडीत होती. ती जादा बोलणारी नव्हती. ती खरं तर नवऱ्याला देव मानणारी होती. पण आभाळाच्या दैवानं तिच्या पदरात टिबीचा नवरदेव टाकला आणि तिच्या देहाच्या झाडाला तो किडा मग सारखा पोखरत राहिला. नवरा मेला तेव्हा ती सुटली होती. असा नवरा मेला काय जितला काय, उपयोग काय? आंबी कुणाच्या डोळ्यावर येणारी नव्हती. तिची तोंडाची बगबग जादा नव्हती. आपलं काम आणि ती बास. सोन्या मनाला येईल तेव्हा तिला हाक मारायचा. हाक मारल्याशिवाय ती त्याच्याजवळ येत नव्हती. सारं काम सुनसान चालू होतं. त्यामुळे ती फार्महाऊसच्या झोपड्यात असून बी तेजानं तिला पाहिली नव्हती. सोन्याचा जेवणाचा डबा तिनं टेबलावर ठेवला आणि ती जायला लागली. तर सोन्या बोलला, आंबी एक काम कर. बोला शेठ, तुम्ही हुकूम करायचा मी ऐकायचं. तू तेजाच्या झोपड्यात जायचं, हा डब्यातलं जेवण पंचीला भरवायचं. नाही सोनू शेठ, तेजा पटदिशी बोलला. ताडकन उठला. त्याला पंचीला उपाशी मारायचं होतं. त्या रायासाठी भावाला बदनाम करायला निघते काय? सोन्यानं तेजाची पाठ थोपटली. मग बोलला, आंबीला पंचीकडं मुक्कामाला जाऊ दे. तू इथंच ह्या फार्महाऊसच्या अंगणात खाट टाकून झोप. डोकं जरा शांत कर. आपण हे जेवण खाऊ, मग तर झालं. आंबीला जादा सांगण्याची गरज नव्हती. ती आपल्या झोपड्यात गेली. तिनं तिचं राहिलेलं जेवण घेतलं. ती पंचीकडे गेली. पंचीला समजवायला आंबी चांगली होती. धीरानं कसं जगावं या आंबीनं सांगावं आणि दुखऱ्या मनानं तसं ऐकावं. तिच्या वाणीत गोडवा होता, थंडावा होता. आंबी जवळजवळ आठ दिवस पंचीसोबत त्या झोपड्यात राहिली. तेजा त्याच्या झोपड्यात गेला, पण पंची त्याच्याशी बोलली नाही. त्याच्याशी बोलण्याची तिची इच्छा राहिली नाही. आपल्या रायाचा अपघात तेजानंच केला असा तिनं समज करून घेतला. त्यामुळंच राया मेला.
पंचीनं डोक्यात आणखी राग घालू नये म्हणून तेजा शांत राहिला. पंची चांगली बोलायला लागेपर्यंत तरी त्याला तिच्या कलाप्रमाणे घ्यावं लागणार होतं. आंबीची आणि पंचीची जोडी जमली. आंबी दुःखीच होती, पण जगायला तर पाहिजे, हे तिनं पंचीच्या मनावर बिंबवलं. आंबी, मी त्या रंग्याशी लगीन करणार नाही. रंग्या सोडायला सांगते मी तेजा दादाला, मग तर झालं. थोरल्या बहिणीगत आंबीनं पंचीला जीव लावला. तिच्या डोक्यातली मग रायाच्या मरणाची राख काढली. रंग्याविषयीचा सारा फुपाटा काढला. तेजाला पण बरं वाटलं. पंची आत्महत्या करणार नाही, ती आता नव्या उमेदीनं जगू लागेल असं त्याला वाटलं. तेजा, मी आंबीला पंचीकडं पाठवलं ते बरं केलं की नाही? आता पंचीला तू जादा काम लावायचं नाही. पंची आंबीच्या झोपड्यात जरी राहिली लागली तरी तू तुला बोलवायचं नाही. जीवाभावाच्या मैत्रिणी आहेत त्या, बहिणी आहेत त्या. सोन्या शेठ काय लायकीचा हाय हे तेजाला माहीत होतं. त्याचं बायकांचं वेड तेजाला न आवडणारं होतं. आपल्या पंचीशी सोन्या चांगला वागतोय आता तरी त्याला अजून अनुभव होता. रायाचा काटा काढायला आपल्याला सोन्यानेच मदत केली आणि ते प्रकरण फारसं गाजलं गेलं नाही. ह्याला कारण सोन्याच हाय हे तो समजून चुकला. रायाच्या मौत प्रकरणी सोन्या तेजाला फासावर नाही तरी जन्मठेपेवर नक्कीच अडकवू शकत होता. पण सोन्यानं तर आपल्या फार्महाऊसकडे आलेल्या पोलिसांना कसलाच वास लागू दिला नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.